वुमेन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग पहिल्या पर्वामध्ये कुमारी सृष्टी महेंद्र भोईर यांची रत्नागिरी जेट्स या संघात निवड झाली आहे. या संघाची कर्णधार ही भारताची यशस्वी सलामीवीर स्मृती मंथना असून सृष्टी ही तिचे मोलाचे मार्गदर्शन मिळेल. या मनाच्या स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यामधून प्रथमच निवड होण्याचा मान सृष्टी हिला मिळालाय. सृष्टी ही कर्जत तालुक्यातील डिकसळ या गावच्या श्री महेंद्र संभाजी भोईर यांच्या कन्या आहेत. या यशाबद्दल सर्व स्तरांतून त्यांचे अभिनंदन होत आहे. सृष्टीच्या या कामगिरीने तिच्या कुटुंबासह गावातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तिच्या या यशाने स्थानिक खेळाडूंना प्रेरणा मिळण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जेट्स संघात निवड झाल्याने तिला आता आणखी चांगल्या संधी मिळण्याची अपेक्षा आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.